एकल अभियान नॅशनल स्तरीय स्पर्धा उडीसा भुवनेश्वर येथे संपन्न. एकल अभियान नॅशनल स्तरीय स्पर्धा उडीसा भुवनेश्वर येथे स्पर्धा कबड्डी, उंच उडी, लांब उडी, योगासन, कुस्ती, रनिंग या स्पर्धा घेण्यात आल्या. नाशिक अंचलातील विक्रम कुंदे, गाव वाघेरा, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या विद्यार्थ्यांनी कुस्तीमध्ये प्रथम पारितोषिक मिळविले. अतिदुर्गम गावातील या विद्यार्थ्यांनी जिद्द आणि चिकाटीने या स्पर्धेत सहभाग घेऊन प्रथम पारितोषिक मिळविले. या विद्यार्थ्यास मार्गदर्शन भगवान धनगर, अंचल प्रभाग जागरण प्रमुख, तसेच रोहिदास कुंभार, संभाग खेलकूद प्रमुख नाशिक, अंचल खेलकूद प्रमुख विष्णू बोरसे, नाशिक अभियान प्रमुख यशवंत भुसारे, संच प्रमुख तुकाराम देशमुख या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.